पण ध्येयविना वाटचाल व्यर्थ आहे. तुमच्या जीवनात जर कोणतं ध्येयच नसेल, तुम्ही तुमच्या जीवनात कोणती स्वप्नच पाहिली नसतील, तर जन्माला येऊन तुम्ही काहीच साध्य करणार नाही. मनामध्ये उग्राशी काहीतरी स्वप्न हवं ना, का काही स्वप्न नाही तुमच्या मनाशी? कुणाला काहीतरी ना doctor, engineer, police, army officer काहीतरी व्हायचंय ना? इथं बसले होते गुरुजी, मला ना मोठं झाल्यावर भाजीवालाच व्हायचंय, मोठं झाल्यावर मला वीटभट्टीवर कामच करायचंय, असं कोण आहे का तुमच्यात? तुमची स्वप्न मोठी आहेत ना? मग मोठी स्वप्न साध्य करायची असतील तर त्यासाठी काय करायला पाहिजे? आपण मेहनत करायला पाहिजे. इथं आल्यानंतर मी तुम्हाला एवढं तर नक्की सांगतो, आमचा उत्साह आणि तुमचं शाळेचं आपल्याला मिळालेलं पाठबळ अवघ्या महाराष्ट्राला पिंपळ्याच्या शाळेकडे बघण्यासाठी आपण भाग पाडू असली व्यक्तिमत्व उभं करू. सगळ्या बाजूने आपल्या संपर्कात आलेली व्यक्ती जीवनामध्ये मोठमोठी ध्येय, अकल्पनीय गोष्टी कधी साध्य करू शकतात? ज्या वेळेस ती लोक ना अशी तुटपुंज्या मनाची नसतात, ज्यांची विशाल हृदय. आपले माऊली काय सांगतात बाळांनो, हे विश्वचे माझे घर, तुमचं हृदय कसं पाहिजे? विशाल पाहिजे. विशाल हृदय असेल तर भगवंत नियती त्यांना सहायता करते. त्याच्याही पलीकडे जाऊन एका ठिकाणी म्हणतात तुकोबाराय, तयाचा हरिक वाटे देवा. तर लेकरांनो, भगवंत म्हणतो ना तुकोबाराय की देवाला त्या लोकांचं कौतुक वाटतं जी लोक एकमेकांना सहायता करतात. तर विद्यार्थ्यांना तुमचं पण कौतुक वाटणार इथे एक व्यक्ती बसली बरं का. आपल्या सर्वांच्या लाडके संतोष भाऊ पोमन, त्यांच्यासाठी एकदम जोरदार टाळ्या वाजवा. जोरदार टाळ्या. एवढ्या विद्यालयांमध्ये गेलो, एवढ्या शाळेमध्ये गेलो, कोणी नाही बरं का, कोणी नाही ज्यांना विद्यार्थ्यांना जीवनामध्ये एक प्रोत्साहन देण्याकरिता ते मानपत्र देतात, ट्रॉफी देतात, बक्षीस सन्मान चिन्ह देतात. आजपासून मनाशी एक गाठ बांधायची, ज्या दिवशी तुमच्या मुखामध्ये ज्या दिवशी तुमच्या मुखामध्ये एखादी शिवी येईल तर समजायचं की भगवंतांनी आपल्या पुढच्या यशाच्या वाटांवर पाणी सोडून दिलं. तुम्ही किती पण टॅलेंटेड राहा, किती पण हुशार राहा, किती पण स्मार्ट असू द्या, पण तुमची वाणी खराब झाली ना, तिथं सगळं शून्य झालं. म्हणतात ना की तुमच्या वाणीवरून तुमची काय कळते? विद्वत्ता कळते. म्हणजे तुम्ही किती हुशार आहे कशावरून कळतं? आपल्या वाणीवरून कळतं. मग तुमच्या वाणीमध्ये जर एखाद्याला एखाद्या प्रती शिव्या येतात, अपशब्द येतात, तर त्या वाणीवर भगवंत कधीच अशी मोठमोठी व्यासपीठ गाजवण्याची सामर्थ्य देईल का देव तुम्हाला? नाही देणार. वाणीमध्ये काय पाहिजे? पवित्रता पाहिजे. एकमेकांसोबत आदराने बोललं पाहिजे. मनामध्ये काय पाहिजे? सर्वांबद्दल आदर. तुम्ही सगळ्यांचा आदर केला तर देव तुमचा आदर करणार आहे. आणि देवाने ठरवलं ना तुमचा आदर करायचं, तुम्ही कल्पना पण करणार नाही एवढ्या मोठ्या यशाच्या क्षितिजावर देव ठेवतो. ठीक आहे, पण त्यासाठी तुम्ही कसं बसायला पाहिजे? हा, टाळ्या तुमच्यासाठी टाळ्या. तेवढ्या आणि आमचे बरोबर हा भरत भाऊ म्हणाले, महाराज तुमच्या काय अपेक्षा असतील तर सांगा. तर आमच्या लेकरांना माहिती आपल्या अपेक्षा आहेत का? अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो सर्वारंभ परित्यागी, ज्याच्या चित्ती नाही.
असं मनामध्ये आशा नाही की आम्ही आमचं कोर्ट एकच आहे. आम्हाला म्हणजे त्रास झाला तर आम्ही त्या पांडुरंगासमोर जाऊन हातभर होऊन सांगतो. म्हणजे काय करतो, आमच्या जीवनामध्ये पोमन अण्णांसारखी माणसं पाठवतो, मागे पुढे येऊन राहायला सांभाळतं. अण्णांनी काय कधी काय झालं ना तर अण्णा आम्हाला कायम एकदम हत्तीसारखं पाठीमागं तुडूनपणे आधार देणारा आधार वडे. अशा अनेक लोक आमच्या आणि सगळ्यांनी जास्त मोठ्या कडवरून टाळ्या वाजवायची हातभर सरांसाठी वाजवा वाजवा वाजवा. आणि आमचे कोमन सर, कोमन यांनी एवढं तुम्हाला माहिती आहे, एखादी गोष्ट तुम्हाला माहित पाहिजे आणि ती गोष्ट पाहिजे, पण तुम्ही कसं ओ जरा ते देता का, ओ जरा हे देता का, आपण दोनदा तीनदा होतो अरे दे ना, तिसऱ्यांदा आपण ओरडतो का नाही? नाही, शेवटपर्यंत सर म्हणायचे महाराज या या आमच्या शेतात. आणि आम्हाला यायचं तर होतच बरं का, आम्हाला यायचंच होतं, पण सरांनी आम्हाला एवढं बोल म्हणजे नम्र झाला होता आणि सर म्हणजे नम्र होतं त्या देवाला जिंकता येतं ना आमच्यासारखे काय, पण सरांनी आम्हाला खूप प्रेमळ मायेने म्हणलं की या या तर शंभर टक्के अशी व्यक्तिमत्व घडवू आपण की जगाला हेवा वाटेल. तर मी म्हणजे तुमच्याशी किती बोलावं, मला वाटतं की खूप खूप बोलावं, तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर असं वाटतं की खूप खूप ऐकत राहावं. पण एका ठिकाणी म्हणतात किती बोलावं याच्यापेक्षा कुठं थांबावं हे ज्याला कळलं तो लोकांच्या हृदयाचा ठाव घेतो. आणि नक्कीच आपण येणाऱ्या काळामध्ये पिंपळे गाव पण कोणत्या योग्यतेला पोहोचू शकतं हे फक्त तालुक्यालाच नाही अवघ्या महाराष्ट्राला दाखवू. धन्यवाद.